क्रेडिट कार्डचे फायदे, Benefits of credit card in Marathi. या कार्डद्वारे एखादी व्यक्ती त्याच्या खात्यात जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त खरेदी करू शकते. याचा तुमच्या खात्यातील रकमेशी काहीही संबंध नाही. तुमचा क्रेडिट स्कोर तयार करण्यास मदत होते, म्हणजे जर तुम्ही या कार्डची रक्कम वेळेवर भरली तर तुमचा क्रेडिट स्कोर चांगला होतो. यामुळे बँकेकडून त्वरित कर्ज मिळण्याची शक्यता वाढते. जर तुम्ही या कार्डने खरेदी केली तर तुम्हाला रिवॉर्ड पॉइंट आणि कॅशबॅक मिळेल. जरी हे काही कमी असले तरी तुम्ही या कार्डाद्वारे जितके अधिक खरेदी कराल तितके जास्त रिवॉर्ड पॉइंट आणि कॅशबॅक वाढेल. पुढील खरेदीसाठी तुम्ही हे रिवॉर्ड पॉइंट वापरू शकता. या कार्डमध्ये फसवणुकीची कोणतीही शक्यता नाही. परंतु जर या कार्डद्वारे शॉपिंग अंतर्गत तुमची फसवणूक झाली आणि फसवणूक सिद्ध झाली तर बँक तुम्हाला त्यासाठी शुल्क आकारणार नाही. अनेक क्रेडिट कार्डवर वार्षिक शुल्क नसते, याचा अर्थ तुम्हाला दरवर्षी या कार्डसाठी कोणतेही शुल्क भरावे लागत नाही. क्रेडिट कार्डच्या सहाय्याने तुम्ही कोणतीही वस्तू हप्त्यांवर म्हणजेच ई एम आयवर घेऊ शकता. तुमच्या क्रेडिट कार्डमधून ई एम आयची रक्कम आपोआप कापली जाईल. प्रत्येक महिन्याच्या शेवटी तुम्हाला एक स्टेटमेंट मिळते ज्यावर तुम्ही केव्हा, किती आणि कुठे खरेदी केली याची माहिती मिळते. यामुळे तुम्हाला बजेट बनवणे सोपे जाते. क्रेडिट कार्डच्या सहाय्याने आपल्याला तेथे ठराविक वेळेसाठी व्याजाशिवाय पैसे मिळतात. जेव्हा आपण क्रेडिट कार्डने खरेदी किंवा इतर कोणतेही पेमेंट करतो, तेव्हा बँक ते पैसे परत करण्यासाठी पन्नास दिवस देते. जर तुम्ही पन्नास दिवसांच्या आत क्रेडिट कार्ड बिल भरले तर त्या पैशासाठी कोणतेही व्याज भरावे लागणार नाही. आपल्याला नेहमी आपल्यासोबत रोख ठेवण्याची गरज नाही. आपण कोणतीही खरेदी करू शकता किंवा बिले देऊ शकता. क्रेडिट कार्डमुळे कॅशलेस व्यवहाराला प्रोत्साहन मिळते. क्रेडिट कार्ड असल्याने कुपन कोड आणि कॅशबॅक ऑफर बँकेकडून उपलब्ध आहेत, ज्यामुळे भरपूर पैसे वाचतात. क्रेडिट कार्डचे तोटे, Disadvantages of credit card in Marathi. या कार्डमध्ये असे अनेक हिडन चार्जेस आणि शुल्क असतात, ज्याची जास्तीत जास्त लोकांना माहिती नाही. बँक तुम्हाला याबद्दल सांगत नाही, म्हणून तुम्हाला मिळणाऱ्या बिलात हे हिडन चार्जेस समाविष्ट आहे. जर तुम्ही क्रेडिट कार्डने केलेल्या खरेदीसाठी उशिरा पेमेंट केले तर बँक तुम्हाला उशिरा पेमेंट अंतर्गत एक वेगळे शुल्क आकारते जे खूप जास्त आहे. या व्यतिरिक्त, तुम्ही पेमेंट करण्यात जितका जास्त वेळ घालवाल तितकेच बँक तुमचे पैसे व्याजासह वसूल करते. यासह, जेव्हा तुम्ही आंतरराष्ट्रीय वेबसाइटवर पेमेंट करता तेव्हा बँक त्याची माहिती ठेवत नाही कारण बँक फक्त देशात केलेले पेमेंट त्याच्या देखरेखीखाली ठेवते.
अशा परिस्थितीत आंतरराष्ट्रीय संकेतस्थळावरून या कार्डमध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. मर्यादेपेक्षा जास्त खरेदीसाठी बिलामध्ये अतिरिक्त शुल्क जोडले जाते. समजा तुमची क्रेडिट कार्ड मर्यादा पन्नास हजार आहे आणि तुम्ही पन्नास हजारांपेक्षा जास्त खरेदी करता, तर बँक तुमच्या बिलामध्ये व्याजासह त्याचे अतिरिक्त शुल्क जोडते. जर आपण क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरले नाही, तर बिलाच्या रकमेवर रोजचे व्याज आकारले जाते आणि हे व्याज दिवसेंदिवस वाढतच जाते. उदाहरणार्थ, जर तुमचे एक महिन्याचे बिल वीस हजार आहे, जे तुम्ही भरले नाही, तर या वीस हजार रकमेवर दररोज व्याज आकारले जाईल. यासह इतर अनेक कर आणि शुल्क जसे की उशिरा भरणा शुल्क, रिन्यू शुल्क आणि प्रक्रिया शुल्क येते, ज्यामुळे तुमचा खर्च आणखी वाढतो. जसे तुम्हाला माहीत झाले आहे की क्रेडिट कार्डाद्वारे कोणत्याही पैशाशिवाय खरेदी करता येते, त्यामुळे आपण किती खरेदी करतो याची पर्वा नसते आणि त्या कारणाने आपण अधिक आणि न लागणाऱ्या वस्तू देखील खरेदी करतो. जर आपण ठराविक वेळेत थकीत रक्कम भरली नाही तर आपल्याला व्याज भरावे लागेल जे खूप जास्त असते. क्रेडिट कार्ड फसवणुकीसारखा धोका देखील आहे. पासवर्ड चोरणे, क्रेडिट कार्ड हरवणे आणि क्रेडिट कार्ड क्लोन यासारख्या मार्गांनी दुसरे कोणीतरी तुमच्या क्रेडिट कार्डने खरेदी करू शकते. तथापि हे करणे खूप कठीण आहे. हे टाळण्यासाठी, नेहमी तुमचे बँक मासिक रिपोर्ट काळजीपूर्वक पहा जेणेकरून असे काही घडले असेल तर ते कळू शकेल.